रक्तदान म्हणजे एखाद्याचे आयुष्य वाचवणारे सर्वात मोठे दान. महाविद्यालयीन जीवनात रक्तदानाचे आवाहन. हलकर्णी येथे एन एस एस व लायन्स ब्लड सेंटरचा संयुक्त उपक्रम.
रक्तदान हे केवळ सामाजिक कार्य नसून ते एखाद्या व्यक्तीचं आयुष्य वाचवणारे सर्वात मोठं दान असल्याचं प्रतिपादन दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील यांनी केलं. रक्तदान करून महाविद्यालयीन जीवनात पुण्यवान व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करावा, तसंच प्रत्येकाने रक्तदानासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. ते चंदगड तालुक्यातील हलकर्णी इथं दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय आणि गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालय इथं राष्ट्रीय सेवा योजना विभाग तसंच गडहिंग्लज येथील अण्णासाहेब तळगदे लायन्स ब्लड सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाविद्यालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. उद्घाटन प्रसंगी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक Gopalrao Patil, medical officer doctor Subhash Patil, P R O Anil Adhavkar, Ashwini Kupte, राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख प्राध्यापक उमाजी पाटील, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक आर व्ही पाडवी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सुभाष पाटील यांनी रक्तदानाचे आरोग्यदायी फायदे स्पष्ट केले. महाविद्यालयीन जीवनात रक्तदान करून पुण्याचे कार्य करावे, तसंच शरीरातील समतोल राखण्यासाठी रक्तदान उपयुक्त असल्याचं त्यांनी सांगितलं. या रक्तदान शिबिरासाठी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील, अध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील तसंच प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर यांचं मोलाचं प्रोत्साहन लाभलं. या शिबिरात महाविद्यालयातील प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी तसंच विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग घेत रक्तदान केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक उमाजी पाटील यांनी केलं, तर आभार प्राध्यापक आर व्ही पाडवी यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.